अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिळेफाटा येथील पाटील उपहारगृह व नाश्ता सेंटरच्या मालकाने सिगारेट दिले नाही म्हणून दोघा टवाळखोरांनी मारहाण केल्याने उपहारगृहाचा मालक जखमी झाला. दोघांवर शिरोली पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या परिसरात गंगाराम नगरमधील काही स्थानिक टवाळखोर लोकांकडून अशा प्रकारे मारहाण करून दहशत निर्माण करण्याच्या घटना नेहमी घडत आहेत. पोलिसांनी या टवाळखोरांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणीही वारंवार होत आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार जखमी प्रकाश शामराव पाटील यांचे शिळेफाटा येथे पाटील उपहारगृह व नाश्ता सेंटर असून येथे कुलदीप पवार व उमाजी खिलारी यांनी पाटील यांच्याकडे सिगारेटची मागणी केली. मात्र मी हॉटेलमध्ये सिगारेट ठेवत नाही असे प्रकाश पाटील यांनी सांगताच कुलदीप चिडला. मी कोण आहे तुला माहीत नाही का असे म्हणत त्याने पाटील यांना शिवीगाळ केली आणि गळ्याला धरून जमिनीवर पाडले. या झटापटीमध्ये दरम्यान उमाजी खिलारी यांनी शेजारी पडलेला दगड उचलून प्रकाश पाटील यांच्या डाव्या हाताच्या मनगटावर जोरात मारला. यामध्ये पाटील जखमी झाले. याबाबतची फिर्याद प्रकाश पाटील याने शिरोली पोलिसांमध्ये दिली आहे. शिळेफाटा हा क्रशर व्यावसायिक व कामगारांचा थांबण्याचा केंद्रबिंदू आहे. येथे व्यवसायाबरोबर अनेक कारनामे दररोज घडत असतात. त्यातूनच हे टवाळखोर लोक आपली दहशत निर्माण करून अनेकांना वेठीस धरून त्यांना मारहाण करतात. त्यामुळे येथील चहा टपरीवाले या लोकांना वैतागले आहेत. यांच्यावर कारवाई होण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, पण पोलिसांशी यांचे चांगले लागेबांधे असल्याने कारवाई होण्या अगोदरच मिटवण्यात येते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामिडीया 24, सदैव तत्पर.